नेहमी मी तेलगाव मार्गे जाणारा माणूस, तेलगावच्या पुलाच्या वरती जो पाईप आहे, पाईपाच्या वर पाणी आलेलं आहे आणि परत पूल खाली असल्यामुळे ते पुलाचा का वापर नीट पाण्यात करता येत नाही आणि पाणी पूर आले की अजिबात पुलावरती पाणी फुल राहिलेलं असतं. पूल जरा उंच करून घ्यावं आणि डोणगावचा जो पूल केलेला आहे, उंच केलेला आहे, ते त्याला भरावा टाकलेला नाही आहे आणि रोड पण केलेला नाही आहे. तिथं पण पाणी सगळं पूर्ण बायपास काढून पाणी पूर्ण रोडवर आलेलं आहे. आणि परत इथं जाणं येण्याच्या मार्गावरती आम्ही आलो, आता हे पण बंधारा भरत आलेला आहे. एक लय म्हणलं तर 1 तास 2 तास लय झाले. हे बंधाऱ्यावर पण पाणी येणार आहे, पण ते हे मार्ग हे पण बंद होईल, ते मार्ग हे पण बंद होईल. तरी पण विचारत विचारत येणे जाणे करायचं सोय करून घ्या. कोणी तिकडे इकडे जाण्याचा प्रयत्न पळापळी करायला जाऊ नका. नाही म्हणलं तर वडकबाळ मार्गे, नाही म्हणलं तर तिऱ्या मार्गे, या मार्गाने प्रवेश करावा, हीच माझी नम्र विनंती.